आरोप करणाऱ्या किरण काळेंना बलात्काराच्या खोट्या प्रकरणामध्ये अटक केली, हा तुमचा कायदा. किरण काळे यांनी गेल्या 8 दिवसामध्ये अहिल्यानगरला मोठं आंदोलन उभं केलं. 400 कोटीचा रस्ते घोटाळा, त्यानंतर तो एक IT park घोटाळा संग्राम जगतापांचा. ह्याच्यावर एका बोलणाऱ्या माणसाचा तोंड दाबण्यासाठी काय करावं सरकारने, तर त्यांच्यावरती एका महिलेला उभं करून कर्जत तालुक्यातल्या त्यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. ही कायद्याची आजची आपली मी म्हणतो कायद्याचा आरोप करणाऱ्या किरण काळेंना बलात्काराच्या खोट्या प्रकरणामध्ये अटक केली, हा तुमचा कायदा. किरण काळे यांनी गेल्या 8 दिवसामध्ये अहिल्यानगरला मोठं आंदोलन उभं केलं. 400 कोटीचा रस्ते घोटाळा, त्यानंतर तो एक IT park घोटाळा संग्राम जगतापांचा. ह्याच्यावर एका बोलणाऱ्या माणसाचा तोंड दाबण्यासाठी काय करावं सरकारने, तर त्यांच्यावरती एका महिलेला उभं करून कर्जत तालुक्यातल्या त्यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. ही कायद्याची आजची आपली मी म्हणतो कायद्याचा.